सदा सरवणकर यांचा उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरेंवर निशाणा. शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि आमदार सदा सरवणकर यांनी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. दिसतात भोळ्या पण त्या अतिशय कपटी आहेत, अशी घणाघाती टीका सदा सरवणकर यांनी केली आहे. ते म्हणाले, मुलाला पुढे आणण्यासाठी उद्धव ठाकरेंना अडीच वर्ष घरात कोंडून ठेवलं होतं, असं वक्तव्य शरद शिंदे गटाचे नेते आमदार सदा सरवणकर यांनी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरेंवर निशाणा साधला आहे. अतिशय विचित्र व्यक्तिमत्व, दिसते भोळं पण अतिशय कपटी. मुलाला पुढे आणण्यासाठी मातोश्रीने केलेला हा अट्टाहास. नवऱ्याला घरात कोंडून ठेवायचं आणि मुलाला पुढे आणायचंय, त्यानंतर त्याला मुख्यमंत्री बनवायचंय, हे त्यामागचं आईचं प्लॅनिंग होतं, असं खळबळजनक वक्तव्य सदा सरवणकर.
मातोश्रींना केलेला एक अट्टहास म्हणजे जे उद्धव साहेबांना अडीच वर्ष घरात कोंडून ठेवलं होतं, त्यांना घरात कोंडून ठेवायचं, मुलाला थोडं पुढे आणायचं आणि मग त्याला मुख्यमंत्री बनवायचं, हे त्याच्या मागचं आईचं असलेलं प्लॅनिंग आहे.